मी काय बोलते, आज रविवार तरी शेटने आपल्याला आज बोलवलं. हा,
मग बोलावलं, माझं कामच आहे काय माझं.
अहो मग सुट्टी बिट्टी काय पाहिजेत की नको? घरामध्ये पोरीची तयारी करायची आहे, कपडा लत्ता घ्यायचा आहे, अजून पाहुण्यांना अजून सांगायचं लग्नाबद्दल. हा तोंडावर लग्न आलंय. तुम्ही तुम्हाला बोलता येत नाही शेटला? हा
काय बोलणार आहे आता ते काही आता
आता झालं, तो बोलला हे लगेच लगेच कांदा बिंदा लावा, आपण लगेच लावलं ना, आपण दोन दोन तास अ, जास्त जास्त करून आपण लावलं. त्याला तर कळलं पाहिजेत ना पोरीचं लग्न आहे तर. एक तर पैशाचा प्रॉब्लेम आहे आपल्या घरामध्ये. माझं तर काही डोकं चालत नाही.
ते उचलाही देत नाही त्याला, मागे पाय उचल म्हणून पाहावं लागेल त्याला.
ऐका ना, मी काय बोलते, आज रविवार आहे, त्याचा मूड पण जरा चांगला दिसतोय.
हम्म.
तुम्ही आज त्याच्याशी एक शब्द तर टाकून बघा त्याला. एक लाख रुपये जर त्यांनी दिले ना, त्याला म्हणावं की तू आम्हाला येणार पाहिजे तर सहा महिने पगारच देऊ नकोस.
ना
हा बघा जरा आज त्याला.
ना मग काय नाही तर आपण त्याच्याकडेच कामाला आहे ना कायमचे.
हा मग आता कसं बोललात तुम्ही, जरा पण तोंड उघडत नाही.
हम्म.
मग ते एकच तर पोरगी आपली चांगलं मागण्याला हातातून जाईल हो.
त्याच्या पुढे मला बोलताच येत नाही, तिला काढून टाकायचं कामावरून जास्त बोलायला गेलं का.
हो तो का, पण ऐका ना, आपण काम पण एवढं, पण आपण काम पण सगळं करतोय ना.
पण आपल्याला कामाची गरज आहे माहिती आहे का.
तुम्ही त्याला बोलून बघा, एकुलती एक पोरगी आहे.
अरे करता मग तो का पगार घेतो ना आपल्याला, आज काय दर हप्त्याला पगार देतो तो.
तिचं मग आता तुम्ही तेच घेणार आहात का?
आणि मग चल जाऊन पाहू, चल
अहो चांगलं मागणं जाईल हो हातातून, असं काय करताय?
चल मला शिनाला जायचं बाजार करायला, त्याच्यामुळे पैसे घेऊन टाकू.
आणि सारखा तो थोडा थोडा बाजार करून काय काय हो-
काय रे बसले का काय?
हा
झालं का काम इकडचं?
काम झालं माझं, सगळं काम करून घेतलं.
चला ना पगार काढून घेऊ आता.
आमचं पण झालंय सगळं.
हा पगाराचा दिवस आहे म्हणलं, चांगल्या गोळ्या मिळाल्या सगळी जाऊ आपण.
हा ना आम
अहो मा भावाचा फोन आला होता, मा भावाचा ऍक्सिडेंट झालाय पा.
हं.
तुम्हाला ते मा- शाहूकाराकडून दहा हजार रुपये अंगावर घ्यावं, दहा पंधरा हजार रुपये.
बघू मागून बघू आपण.
हा ना, मला जायचंय भाऊ, आता एक रुपया नाही राहिला जवळ. हा आणि हा मोलमजुरीवर काय होणार आहे तुम्ही सांगा.
मी काय बोलते, आज अं, रविवार आहे ना, त्याचा मूड पण जरा चांगला दिसतोय.
हा
हा आज जरा बोलूया जरा काहीतरी.
हा
असं त्याचा हात लय जड आहे म्हणा, पण आज बोलून तर बघूया काय म्हणतो ते.
बोलायला काय हरकत आहे आपल्याला तर.
तेच तर मी म्हणते.
ऐक.
आणि आज रविवार होता, आज सुट्टी होती, तरी पण आपण आलोच ना इकडे.
पगाराचा दिवस असताना काम केलंय आज आपण.
हा मग आणि हे शेताचं सांगितलं लवकर लवकर लावा, कांदे पण केलं, किती भारी झाले बघा ते शेत.
मग
हो ना मग.
हा, मग आता पाणी पण दिलं ना सगळं.
पाणी पण दिलं मग.
तू आज पाण्यात होता का?
आज मी पाण्यालाच होतो ना बाबा, सकाळपासून सहा वाजल्यापासून पाणी देत होतो.
मी तिकडं मी तिकडं उसात होतो.
तिकडे होता का?
बरं चला चला,
चल घेऊ पगार काढून.
चला बरं पटकन जाईल डबल कुठं निघून ते.
एकटाच बसले परत
चला चला
हा.
बायको परत आली तर मध्ये परत तुम्ही.
चला आता का नाही पेमेंट करा मजुरांचं.
चला गंगाराम, तुम्हीच बोला आज.
चला चला. हा मीच बोलतो.
चल तिकून तिकून जा ना.
नमस्कार मालक. हे पगार
मालक.
मी का ए बसा खाली बसा.
थांबा पाच मिनिटं.
I, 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 I.
मालक एक तर उशीर झालाय हो, बाजारला जायचंय.
अभ्यास करू राहिले,
समजत आहे ना मला.
हिशोब करते. बसा खाली.
काय माया महत्वाचं काय महत्वाचं काम पाहू नको का?
अरे गाग्या खाली बस गाग्या.
नाही बापा,
हा बस.
येत होतो तो उरकू तेव्हा ते.
अहो गरम नका होऊस मालक.
नाही नाही जाऊ
मला काय माहिती का बा, आता किती वाजले? दोन वाजले.
दे. इथनं पुढं गाड्या गोड्या
आम्हाला बाजारला जायचंय.
मग काय करू?
भेटत नाही हो.
हम्म.
एक तर बाजारला जाऊन बाजार घेऊन यायचा आहे, एक तर मेवण्याचा ऍक्सिडेंट झाला त्याला बघायला जायचंय.
अरे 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 वाईट झालं रे.
हा ना, हा- हाय हाय पाय मोडलाय ना त्याचा.
आहे ना पण तो असं असं.
हॅलो, हा पंचवीस लोकांची गँग पाहिजे आपल्याला. नाही माणसं कमी पडून सुटले शेतीमध्ये. पंचवीस लोक पाठवा अजून. हा बाया चालतील ना, काय बाया चालतील चालतील ना.
मालक, मा भावाची तब्येत लई खराब आहे, एकदा बोला ना आमच्या संग पाच मिनिटं.
ए बाई थांब गे.
हा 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 आहे तोच रोज. जरी ना मुक्कामी राहिले ना त्याला रोज वाढून भेटेल, खाऊन पिऊन रोज आपल्या काही अडचण नाही त्याची.
आणि आपल्याला वाढून देत नाही.
चालेल चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हा तुम्ही गाडीवर पाठवून द्या आणि मग ते गाडीचं भाडं मी देऊन टाकतो, काय आहे ते. चालेल चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.
मालकाने म्हणलं आखी माणसं बोलावले, लय काम तुम्ही पडले आपण.
हा उलट बरं होईल, आपल्याला हातभार लागल.
मग
अहो ते नंतर होईल ना, पहिले आपलं बोला ना हो.
हा हा अ, मालक द्या ना पगार, जाऊ द्या.
अरे थांब काय बरं द्या ना आम्हाला आता पगार.
नेमकी कोणतं ऐकू, तुझं ऐकू का तिचं ऐकू?
आमचा
मग माझा ऐकला तरी तिलाच आहे पैसे.
बाय का
आ- आ-
दादा आमचं जरा ल- लय नीट.
मालक? मालक द्या ना लवकर.
लावले पोर बँकेमध्ये पैसे आणाय ना झाले तर जमले का का फोन पे टाकू तुला?
हा बरं बसा रे बसा.
हा? नाही मला मला मारला फोन पे तरी चालेल मला.
फोन पे टाक.
तुला काढता येईल का तिला?
हा मी मी फोन पे वर काढतो.
ऐ तू किती झाले हप्त्याचे?
अं, आता पंधरा दिवस झाले ना, मागल्या हप्त्यामध्ये बी पगार नाही दिला मालक तुम्ही.
हा मागच्या हप्त्यात नाही दिला ना, तुझ्या पंधरा दिवसाचा, माझ्या पंधरा दिवसाचा, दोघांचा तीस दिवसाचा पगार देऊन टाक.
बरं बरं
हा,
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. सगळे सगळं आज अख्खं अख्खं पेमेंट करणार आहे आज, काहीच ठेवायचं नाही आज, काहीच ठेवायचं नाही.
हा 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 बरं होईल बरं होईल.
आणि मला काय का ना, अं, आम्हाला दहा पंधरा हजार रुपये अंगावर द्या बरं का.
ते-
नाही नाही पैसे बिसे नाही आता सध्या.
अहो मालक, मा भावाचा ऍक्सिडेंट झाला हो.
मग त्याला त्यांना काय मारायचं ना, ऑक्सिडेंट केला का?
बरं जाऊ द्या मालक, ते तुम्ही द्या नाही तर नका देऊ, ते पहिले तीस दिवसाचा आमचा मारून द्या पगार.
सहा हजार तुझे, सहा हजार तुझे, बारा हजार तुझे किती का?
हा द्या बारा हजार रुपये देऊन टाक.
मग तुम्हाला दोनशे रुपये रोज आहे का?
अहो पण आपलं बारा हजारात काय होणार आहे?
तीनशे रुपये.
हा
ए परवडलं तर काम करा मायक, नाही तर उद्या पण बंद उद्या बंद नाही येऊ नका मायक.
बरं द्या, अहो द्या ना, मारा ना पाडदेशी ना. नाही अहो द्या तुम्ही बारा हजार रुपये तरी द्या मला, जाऊ द्या.
आपण बारा हजारात आपलं काय होणार आहे?
अगं तो थांब तरी, ते मालक एक.
अरे का बाय,
हा आले आले.
आणि उद्या पण लवकर काम यायचं.
हा येतो.
हा
अ, उद्याच्या दिवस नाही येणार बरं का.
का
अ, आता उद्या मला गडबड आहे, आता मी मेवण्याला बघायला चाललो दवाखान्यात.
ते काम तो म्हातारा करी का?
अ, उद्याचा दिवस नाही, मी बाबूरावला सांगितलंय उद्याचा दिवस तेवढं माझ्या जागेवर तेवढं काम कर म्हणून.
ते मला नको मी एवढं एवढं सांगू काय त्या
आणि मग मला कोण करेल?
हा.
त्याच्या जागा कोण करेल?
ते नाटक शिकू नका मला.
बरं उद्या सकाळी मी एकटा येतो, तिला तिथं तिच्या भावापाशी सोडून येतो रात्री.
का तू का नाही?
हा मी येतो.
आणि तिथे कमी जास्त झालं तर मी काय पाहू मग भावाला?
अगं हो, तो ऐकून तरी घे.
ए त्याला फोनवर कळव काय झालं तर झालं तर जाऊ ना होते. नाही हे काम महत्वाचं आहे का तुझा भाऊ महत्वाचा आहे?
हा बर.
अहो मालक, मा एकूणचा एक भाऊ येते हो.
अग
असं कसं बोलता तुम्ही? दोन पैसे द्या ना भाऊ.
दाप रे तो बायकोला दाप, तो बायकोला दाप ना काही.
अग अगं तो ऐकून कशी घेत नाही, जरा थांब.
दाप जरा.
अबाय गंगाराम, याच बोलणं मला सन्मान नाही.
हा
माझ्या आधी डोक्यात टेन्शन दुसरं आहे आणि हे तुमच्या बायकोचं टेन्शन दुसरं, तुमच्या घरचं दुखणं तुम्ही तिकडे निस्तारा. महाप होता का जाऊ?
बर बर.
मालकाला काय सांगायचं?
मग तू तू काय जास्त बोलू नको, एक काम कर, तू चल बरं माझ्या, तू चल. पगार घेतला ना आता?
हा, लयच खाऊट
हा, तू ये- ये.
मालक माझे पण माझ्या नवऱ्याकडे द्या.
माणूस आहे.
हा अ, किती झाले हो आपले?
तुमचे किती झाले?
हा माल दोन महिन्यात पगार बाकी माल साठी.
तुम्हाला तीनशे रुपये रोज आहे, बायला चारशे रुपये.
हा. मला काय शंभर नाही आ, भाऊ उलट बायपेक्षा मी जास्त करतो.
तुम्ही काम कमी करते बाई. काय करता तुम्ही?
तुम्ही पाहत नाही का
आंब्या खाली जाऊन झोपेला होता त्या दिवशी तू आता तेच तुझा खाडा कापलेला होता त्याच्या मी खाडा कापेल त्या दिवशी झोपला होता ना तो, मी खाडा कापून टाकत होतो लगेच.
कधी? लाईट गेलती, लाईट लाईट गेलती मला. लगेच काढा.
हा काढा.
एक तासच झोपलो तो, एकच तास.
हम्म एक मिनिट झोपला तरी त्याचा खाडा होईल. माय का नियमच तसं आहे.
<laughs> बरोबर आहे, बरोबर. झोपलेले तर हा म्हणा ना तुम्ही.
बरं घ्या दोन महिन्याच करा पेमेंट त्याला मावाला.
दोन महिन्याचं
हा एकच काढ.
फोन पे चालू का?
नाही फोन पे नाही, रोख लागेल मला.
आता कॅश ते मागे त्याला. मग मला बँकेत उद्या भेट. मग
मग दुकानदाराला का मी काय काही कसे द्यायची येईल मग?
जायचं पंप काढून घे.
हा काढून घेते लोक.
मग तू किती झालं पेमेंट? तो हिशेब केला का?
तीन अन दोन महिन्याचं तीन तीन त्रिक नऊ, अठरा हजार अठरा.
तीस हजार.
अठरा हजार नाही जातात ते पंपावर पैसे काढून घे.
बापा का मग
हा मारू दे तुला.
हं, मा- माझे पण वीस हजार त्यांनाच मारा ना.
आठ हम्म.
हा तो आहे किती बाकी?
वीस हजार झाले ना आता माझे.
हा तिचे वीस वीस आणि अठरा अडतीस.
हम्म. हम्म, अडतीस चाळीस मारून दिली चल.
हा
हम्म.
चाळीस दोन हजार वाढ मारले.
त्याला पंप मारली ना नाही मारली.
तिकडे मारले का तुमचे पप्पा?
हा हा
ते जाऊ काय सांगू?
पण शेट ना पैसे सांगितले म्हणून.
हा चाळीस ना चालेल.
हा
बरं येऊ का मालक मग?
चला अ, जेवण पण करायचंय मला.
तू कर जेवण वाटलं सर.
हा.
मी काय करतो आता पंपावर जातो, पैसे काढून आणतो.
आणि ते भा- भाजी बिजी घेऊन या.
तुझा आहे आता घरी.
हा हा, तुम्ही पण चला की.
हा हा येतो मी थोडं काम मावलं. बरं मी काय आता तुझ्या घरी तयारी कर बाजारची, मी येतो पंपावरून पैसे काढून आणतो.
हम्म. हम्म, ठीक आहे, मग लवकर या.
हा बरं मालक मी काय आणतो मला तुमच्याशी एक बोलायचं होतं.
काय बस काय
काय झालं माहिती आहे का, पोरीचं लग्न धरलंय तर महिन्यावर लग्न आलंय, तर पैशाची थोडीशी गरज होती, एखाद लाख रुपये द्या बाबा.
बरं मग पैसे तर मी आता लई जाम पडेल सध्या बा.
नाही काहीतरी करा आबा, आम्ही कामाला तुमच्याकडच आहे ना, आम्ही वाटलं कामाला तुमचे फेडून देऊ.
नाही कामाला आहे. नाही नाही पैसे तर आहे तसे मला आहे ना, आता कांद्याचं पेमेंट पडलं, ऊसाचं पेमेंट पडलं का तर मग ते देऊ शकतो, पण आता सध्या तर नाही बा.
सध्या नाही एवढ्या एक दोन दिवसात तरी करा बाबा असं म्हणतो मी. मला सगळं आता लग्नाची तयारी करायची ना हो असं.
आहे का?
हा
बरं ठीक आहे, बघतो मी.
हा करशाल ना?
आता ते पैसे तुझ्या तोंडाका पाहून नाही जाऊ.
मग
तुझी मंडळीला गरीब वाटते मला.
आणि मग गरीबच आहे मावाली.
<laughs> मंडळीच्या तोंडाका पाहून संध्याकाळच्या पाठवून दिला पैसे घ्यायला.
हो. अं, कोणाला म्हणायला पाठवू का?
हा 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 हा.
बरं चालेल, मंडळी कधी दिले तरी चालतील, मा कधी दिले चालतील, काय तेच काही नाही.
नाही नाही का तू ना बेवडा आहे, बेवडा.
<laughs> तुम्हाला माहिती.
तू बेवडा आहे.
<laughs> हा हा
तू पैसे ना दारू घालशील. संध्याकाळी तू मंडळी पाठवून दे, पैसे देऊन टाकीन.
बरोबर बरोबर.
आणि आबा कामाचा खाडा करता कामाने खाडा खाडा जर केला ना उघडा करो कर मारी ना, उघडा करो कर मारी.
नाही नाही, एका दिवस नाही काढ, तुम्हाला माहिती. हो हो, नाही.
तुला माहिती शिस्त आपली.
हो मग तुम्ही शब्दात पुढे गेलो का मला कधीच?
हा हा तो शंकरा कसा हल्ला होता, वर फाटा टांगू टांगू हल्ला होता.
हा हो, जाणार जाणार तिकडे.
तुमच्या नाही तुमच्या नाही हल्ला ना, तुम्ही सोडवला तो.
<laughs> मी सोडायला म्हणलं मालक जा एवढे.
हा मग ते हाच आपलं चुक चुकीला माफी नाही आपल्याकडं.
सुजला होता तो. तो रात्री काय घरी गेला सुजला होता.
सुचला पाहिजे त्याला.
त्याच्या बायकोनं त्याला मीठ हळद लावली. हा हा देतो पाठवून मग.
बरं मग ते पाठवू संध्याकाळी.
हा येऊ का मग? I I I I I. बरं झालं मालक, हा बरं तुमच्या बरं का लाख रुपयाचं काम केलं.
<laughs> काही नाही काही नाही.
हो जाईल महापुरीचं लग्न, टेन्शन नाही राहणार मग.
हा हा
काय ते तुमच्याच इकडे कामाला आम्ही.
लग्न मोठं हाजी पाहिजे करा.
आजे काजे काजे करायचे आजे.
अजून दहा वीस हजार हा का, अजून वीस हजार वरून घेऊन जा.
तुम्हाला एक मोठा पेटा घेणार मी लग्नामध्ये महापुरीच्या. बरं बरं चालेल.
<laughs> काय नाराज आहे?
नाही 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 मालक, येऊ का?
जा. आज मी काय म्हणतो, माशी बी मस्त भाजी बनव.
हा याच्या घरी जेवायला.
नाही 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 खात नाही तुम्ही खा.
हा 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 चालेल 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 चालेल.
आज नाईटच बे. हा हा. चला गाड्या आज आहे ना बाबरावची बायको बोलले संध्याकाळी. ह्या दिवसा पण डोळ्यामध्ये खूपच येते. जाऊन द्या लाख रुपये जाऊन द्या, पण आज आहे ना घेतोच, काय होत असेल ते होऊन देच. तर लागतो तयारीला, मी येतो नाईटी बिटी पिऊन.
ए मी काय म्हणतोय, आता हे कामाधंदे राहू दे, ऐक ना.
अहो एवढं झाडून तर घेऊ दे.
त्या मालकाला मी म्हणलोय, शब्द टाकला त्याला पैशाचा, तर लग्नाला पुरीच्या लग्नाला आपल्या पैसे देऊ राहिले लाख रुपये.
काय बोलताय?
हा
बापरे, देव पावला बाबा खरंच.
हा तर मग आहे ना, काय कर, तू घरीच थांब, तो येईल येताना पैसे घेऊन.
बरं झालं. अहो चला ना मग आपण थांबूया की घरी.
नाही नाही, मला गावात जायचंय, मी थोडी एखादी क्वार्टर पिऊन येतो ना. अगं महिन्यापासून दारू प्यायला नाही.
अहो पोरीचं लग्न आहे, इथं मला टेन्शन आहे, तुम्ही काय टेन्शन मध्ये दारू पिताय काय?
हा येतो इतक्यात पिऊन.
हा
आता भाजीपाला आणला, बाजार आणला, सगळं आणले, लते कपडे आणले, सगळे आणले. हा
पण मी कशाला घरी पाहिजे, तुम्ही थांबा ना घरी.
नाही नाही, तो म्हणा तू आका देणारच नाही म्हणा, तू काय सुट्टी असली तरीच दारू प्यायला राहतो, तू पैसे कुठे टाकशील म्हणा. मग तो
आता नेहमी तो फोन मध्ये मारतो, मग फोन मध्येच सांगायचं होतं ना त्याला.
मारुती तो त्याला विश्वास नाही माव, तर तो म्हणा तो बायको देतो म्हणा पैसे.
मग तो आता काय पैसे घेऊन येणार आहे?
हा मग तू त्याच्याकडून घेऊन टाक पैसे, तोवर मी येतो गावातून.
हम्म.
हा अरे राव दे, घरी जाय तिकडे करायचं.
एवढं झाडून मग जाते घरी.
हा हा येतो मग मी गावात तुला.
ठीक आहे चालेल. हा तुम्ही जरा लवकर या बर का.
हा.
आहे कोणी घरात?
कोण आहे?
मालक आले.
हा हा हा, आले आले, एक मिनिट हा. या ना, या ना मालक. अ, ते- ते घरात नाही आहेत, म्हणजे बाजाराला गेले ते.
हा. अच्छा अच्छा, पैसे लागत होते ना?
हा, पैसे लागत होते. बसा ना, बसा ना, बसा.
नाही, बस, काही नाही.
अ, पाणी बिणी काही देऊ का? पाणी वगैरे काही देऊ का?
नाही, काय काय मला फक्त जे पाहिजे तेवढं हवंय, बघ रोज चालू माझं.
हा. हा, नाही ते बोलले होते मला आज मटन मच्छी काहीतरी कर म्हणून.
हा
तर आता आमचं हे असं मातीचं घर, मग ते कसं करणार ना.
हा हा.
अ, तर तुम्ही इथं बसता का?
नाही भाई, नाही, जागेवर आता बंगला होईल, दोन मजली बंगला बांधून देऊ तुम्हाला आता.
काय बोलताय?
तुम्ही लई इमानदार आहे ना, आपले चांगलं आहे ना तुम्ही.
आणि माझ्या मुलीचं लग्न पण आहे, तर तुम्ही नक्की या हा लग्नाला.
हा हा, लागणार ना मग वीस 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 हजार रुपये वाढवू देतो लाखापेक्षा, एक लाख वीस हजार देतो.
हा. खरंच खरंच तुमचे ना लय उपकार आहेत खरंच.
नाही, राहू दे, राहू दे, राहू दे.
अ, बरं मी तुम्हाला काही बसायला वगैरे टाकू का अ, याच्यावरती?
नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, नाही, खाली बसत नाही. हम्म. माझ्या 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 स्प्रिंग खुर्च्या असत्या घरी, बस स्प्रिंग खुर्च्या असं खाली बसत नाही.
बसा ना, बसा ना मालक. हो ना, नाही तुम्ही खरंच
काय आहे ते खूप एवढंच बोलतो म्हणजे.
नाही अ, तुम्ही खूप चांगले आहेत, मला बोलले. तर मग अ, श- श- शरबत वगैरे काही बनवू का तुम्हाला?
तर ते काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काही ते ना ते अं, तुमच्या नवऱ्यानं पैसे मागितले होते, म्हणलं मग संध्याकाळी घरी आणून देईन एक लाख वीस हजार रुपये.
काहीच नकोय? हम्म. बरं.
हा. आणि अजून काय लागलं तर मग मग मला खायचे पैसे ना तुझ्या तोंडात बघून दिले.
अ, माझ्या माझ्या तोंडाकडे? अ, प- पण माझ्या तोंडात तिथे असं काहीच नाही ना मालक.
तोंड खूप आवडतं मला.
अहो ते तर आहेच म्हणा. या ना आपण बाहेर बसूया.
नाही, बाहेर नाही. हो, नाही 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 नाही.
नाही.
आतमध्येच काय बोलणं चाललं ते आतमध्येच होणार. पैसे अडके आतमध्ये जाणार, बाहेर नाही. बाहेर जर दिले तर मग ते म्हणते मला का बाहेर पैसे वाटायला लागला.
हो ना. हो हो, बरोबर आहे.
द्यायचे पैसे, द्यायचे पैसे द्यायचे. बरं कसे म्हणजे गुपचूप गुप
आम्हाला सोडा मालक, काय करताय तुम्ही?
गुपचूप पैसे द्यायचे.
मालक, मालक नाही, मला सोडा मालक.
बाय पैसे पैसे लागत आहे का नाही तुला?
नाही, मला पैसे नको, मला नको पैसे, मला सोडा मालक. हे बघा, मी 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 आरडाओरडा करेन, मी आरडाओरडा करेन मालक.
साठ बस. हा.
अ, मला वाचवा, मला वाचवा. अहो, मालक मला सोडा, सोडा मला. हे बघा, असं काय करू नका मालक, मला सोडा.
अरे
अय मालक काय? हा, बाहेर बाहेर
बाहेर घ्या, बाहेर घ्या, बाहेर घ्या माझ्या मालकाला. धरा बाहेर. बाई बाई चंपा, काय झालं?
तिला घे बाहेर. मालक बाहेर.
हं? आणि हा मालक कधी आला? काय मालक, काय केलं मा-
मालक काय
माझ्यावरती अतिप्रसंग करत होता हा.
अ मालक, लाज वाटते का तुम्हाला दर्शित?
अतिप्रसंग?
आ बाई माणूस दिसली म्हणून का तुम्ही अशा घरात घुसणार आहे का? काय केलं तुम्ही मधी? हा
ए, तुझ्या तुझ्या तू बोल.
अय, अय, आता मालक बोलायला पण लाज वाटायला लागली. हा
पायातली चप्पल काढून हाणू का? मालक
कामावर
का बरं म्हणजे घरात
बोलायला हे करू राहिले तर.
कामावर कोण टाकीन
एकटी बाई माणूस दिसली म्हणून घरात बसून तिला धरतो का काय तू?
हा
तुम्हा दोघांना कामावर कोण टाकीन मी?
कोणाला?
अय, कोण राहता तुझ्या कामावर?
आम्हाला काय माहिती तुझी नजर अशी म्हणून मालक.
अरे तुम्ही लोक आता नसते आले ना तर माझं होत्याच नसतं झालं असतं गं.
आणि तुझा नवरा कुठे गेला मग?
ते तिकडे मार्केटमध्ये गेले.
तुझा नवरा नसताना तू चांगला चान्स घ्यायला लागला. हा,
फक्त माझ्या मुलीच्या लग्नाला पैसे मागित होते म्हणून नाही एक दिवस माझ्याकडे
हे अशी अशी हा पैशाची मागणी करू राहिला का?
मग पैशाची मागणी, अरे होय, पैशाची मा
हा हा?
ए, मारतो का अरे, ए, मारतो का?
पैशाची मा पैशाची मागणी करतोय आज. हा,
पैसे देतो आणि असं
मारतो का?
पैशासाठी त्या बायला श- हे करतो का तू?
काय
हा, पैसे काय झाडे तोडले का?
हा, अरे द्यायचं नसेल तर नको देऊ.
झाडाचे पैसे.
मग अशी बाई माणूस धरणार आहे का तू? हा?
एवढा पैसा आहे तुझ्याकडे होय? हं?
चांगलं पोलीस आपल्या ताब्यात
ए, मारू नको ना.
हे म्हणजे अरे तू मालक म्हण, तू मालक आहे होय, तू हायवान
द्यायला हा
नाही पोलीस
अबे अबे,
हायवान आहे साला तू.
कंप्लेंट.
मारू नको का?
पोलीस
मारू नको,
तू हायवान आहे.
कंप्लेंट करायची याच्यावर.
हा?
मारू नको.
हा?
हा?
आ, धरा याला, धरा. चांगलं पोलिसांच्या ताब्यात द्यायचं असतं त्याला.
नाही ते कुठे जाऊन जाऊन जाणार आहे? जाऊ दे ना, जाऊन जाऊन गाव सोडून तर जाणार नाही, घरदार सोडून तर कुठे जाणार नाही ना.
चंपा, तू रडू नको. अगं माहितीये का, असे कितीकच भेटतील.
जाऊ द्या, रडू नका तुम्ही.
कमरेला पदर खोसून त्याची वाट लावायची. हा
आता तुम्ही नसते आले तर माझं काय झालं असतं मला सांगा.
बरं झालं तुला पण आवाज आला लवकर.
मग तेच म्हणलं, मालकाचा आवाज आहे.
माझ्या एक तर मुलीचं लग्न होतं, त्या लोकांना कळालं तर ते लोक येत माझ्या मुलीकडून लग्न करून येतील का पोराशी त्यांच्या? हा,
पण लाचारीचा फायदा घ्यावा काय मालकानं?
या बाब्याला पण अक्कल नावाची चीज नाही, स्वतः जायचं त्याच्या घरी मागायला पैसे.
हा
हा, काय झालं म्हणून?
काय काय झालं?
कुठे गेले ते बाबूराव भाऊ तुम्ही?
गावात गेलतो.
ते आपला मालक घरी आला होता आणि पो- इकडे पहा.
हा, पैसे पैसे द्यायला आला असेल.
पैसे द्यायला आला होता आणि काय केलं विचारा तुमच्या बायकोला.
हा, उचल एक लाख रुपये मागितले त्याच्या गंगाराम
तुम्हाला माहित आहे का तो त्यांनी काय केलं माझ्यासोबत?
हा का?
पुरीच्या लग्नासाठी. हा, मग तो बरं तो बायको देतो.
हा,
मग मी गेलो गावामध्ये.
तो पैसे द्यायला नव्हता आला, तुझ्या बायकोची इज्जत घ्यायला आला होता तो.
मग काय
हा.
हा हा,
तुमची बायको लढू राहिली ना, तुमचं लक्ष कुठं?
म्हणजे
त्या बिचारा बायकोने माझा आवाज ऐकला म्हणून नशीब ती वाचली.
तरी मी तरी मी तुम्हाला सांगितलं होतं तुम्ही घरामध्ये थांबा, तुमचा मालक चांगला नाहीये. मी कालच तुम्हाला बोलली होती.
तो पायाचे पण होते का?
चप्पल तरी मला पकडून ठेवलं आतमध्ये, पण मी आरडाओरडा केला नाही लोक.
एकटी बाई माणूस काय करणार आहे? राक्षस आहे तो.
एकटी काय करेल ते बिचारी?
आयला काय म्हणजे किती वाजता वाईट पाहिजे त्याची. हा,
आपण एक काम करूया, आपण त्याच्यावर पोलीस कंप्लेंट करूया.
पोलीस कंप्लेंट करू आपण त्याच्यावर. डबल दुसरं.
त्याच्या काय कामाला जायचं नाही, काहीच करायचं नाही.
त्याचं जळलं काम आता.
हा,
हाय असं पोलीस स्टेशनला चला, त्याच्या नावची कंप्लेंट
चला
हा चला
देऊ.
चला
चला
कंप्लेंट देऊ.
हा, आणि त्याला पोलीस स्टेशनलाच खिचू.
हो, नाही बघू तो आता विटेचा धंदा कसा करतो तो बस.
चल. तुम्ही पाहिलं पण.
हा, त्याची वीटभट्टी पण घालू आणि शेती पण कशी करतोय ती
आम्ही पाहिलं, ही तुमची बायको लढू राहिली.
हा ना?
बघू.
काही कपडे फाडले का?
नाही, इकडे इकडे ओढतो झाले माझे सगळे.
ओढ ताड
चाल, पोलीस कंप्लेंट करू.
आणि चाललं.
चला बरं पटकन. हा,
चला चला पुढे चला.
चला.
चांगलं सांगायचं ब- जे घडलं ते बरं का.